राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आठवड्याभरात आता दुसऱ्यांदा दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि त्यातही महत्त्वाची माहिती म्हणजे आता जेव्हा मी व्हिडिओ करतोय एक 1:15 वाजलेला आहे, त्या दरम्यान एकनाथ शिंदे हे अमित शाह यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आता पुढे ते नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांची देखील भेट घेऊ शकतात अशी देखील माहिती आहे. बहुतेक काही प्रेक्षक भेटीनंतर देखील हा व्हिडिओ पाहतीलच, नरेंद्र मोदी यांच्या देखील भेटीनंतरचा व्हिडिओ जो आहे तो पाहत असतील, तर त्यानुसारच या व्हिडिओमध्ये माहिती असणार आहे शिंदेंची शहा मोदी भेट आणि हा दिल्ली दौरा म्हणजे शिंदेंची शिवसेना धोक्यात आहे हे त्यांना स्वतः शिंदेंना कळून चुकलंय का, म्हणून देखील ही भेट आहे का, या विषयावर माध्यमे राजकीय विश्लेषक काय म्हणतायत हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. आणि या व्यतिरिक्त देखील या भेटीमागची अजून काय काय कारणं आहेत हे देखील आपण पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर दिल्ली दौऱ्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिंदे आधी 1 वाजता अमित शहांची भेट घेतील, जी आता सुरू आहे 1:15 दरम्यान देखील. त्याचबरोबर सूत्रांच्या नुसार ते NDAच्या पक्षातील बड्या नेत्यांची देखील आतापर्यंत भेट घेत आहेत आणि या भेटीमागे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि काही बातमींमध्ये शिवसेनेची असलेली नाराजी तसेच शिवसेनेचे नाव आणि पक्षावरून सुरू असलेली सुनावणी यांच्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या बैठका आणि भेटीगाठी महत्त्वाच्या आहेत असं म्हटलं जातंय. आता मी आपल्या महत्त्वाच्या विषयावर येतो. दिल्ली दौऱ्याचा पहिला अँगल असा देखील म्हटला जातोय की शिंदेंची शिवसेना NDAचा घटक पक्ष असल्याने येणाऱ्या काळात जी राष्ट्रपती पदाची निवडणूक होऊ शकते किंवा जी निवड होऊ शकते त्या संदर्भात देखील ही चर्चा, दिल्लीची चर्चा असू शकते, हे माध्यमांमध्ये सांगितलं जात आहे. मात्र या बैठकीमध्ये या व्यतिरिक्त देखील अनेक राजकीय विषय निघण्याची शक्यता आहे. मात्र यात सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे तो म्हणजे शिवसेना नाव आणि पक्षचिन्हाच्या सुनावणीचा. आता जसं आपल्याला माहिती आहे, येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी आणि श्री राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या अपात्रता निवाड्याशी संबंधित एक मोठा निर्णय होणार आहे. 1-2 महिन्यामध्ये पुढच्या एक होऊ शकतो हा निर्णय. यात दोन स्वतंत्र याचिका दाखल करण्यात आल्यात. एक म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना हा पक्ष, निवडणूक आयोगाने शिवसेना हा पक्ष कोणाचा आहे आणि त्यांचं धनुष्यबाण चिन्ह हा कोणाला मिळणार याचा निर्णय जो आहे तो होऊ शकतो. आणि दुसरी याचिका आहे श्री राहुल नार्वेकर यांनी आमदारांच्या अपात्रतेबाबत दिलेला जो निवाडा होता त्याबाबत. ह्या दोन याचिका ज्या आहेत त्या सध्या दाखल केलेल्या आहेत आणि त्यावरती एक सायमल्टेनियसली सुनावणी जी आहे ती सुरू आहे. या दोन्ही याचिकांचा एकत्रित निकाल येईल असं विश्लेषक सांगतात आणि राजकीय विश्लेषकांनुसार या निकालामुळे दिल्लीच्या राजकीय वर्तुळात चर्चा देखील जोरात सुरू आहे.
असंही म्हणतायत की श्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वाऱ्या म्हणूनच वाढल्या असू शकतात. या अगोदर जसं आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदे यांनी जी जुलै महिन्यात सुनावणी झाली होती त्या अगोदर त्यांच्या वकिलांशी संवाद साधलेला, दिल्लीमध्ये जाऊन संवाद साधलेला, काय स्ट्रॅटर्जी असेल हे सगळं समजून घेण्यासाठी त्यांनी दिल्ली गाठलेली. त्यानंतर माध्यमांमधून आलेल्या माहितीनुसार पुन्हा एकदा एक गेल्याच आठवड्यात त्यांनी रात्री उशिरा एका महत्त्वाच्या नेत्याची भेट घेतली होती. आता हा नेता कोण असू शकतो यावर प्रश्न निर्माण झाले. कुणी म्हणाला कदाचित श्री नरेंद्र मोदी असू शकतात, कोणी म्हणाला अमित शाह देखील यांच्यापैकी कोणीतरी असू शकतं, पण यात अमित शाह यांची शक्यता जास्त असल्याचं म्हटलं गेलं. आता या भेटीमुळे आणि येणाऱ्या निकालामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत काही मोठा निर्णय होऊ शकतो अशी चर्चा आहे. शिवाय वकील असीम सरोदे जे उद्धव ठाकरे यांच्याकडून बाजू मांडत असतात, त्यांनीही मध्ये एक पोस्ट केली की येत्या काही दिवसात शिवसेना कोणाची याचा निकाल लागेल आणि कायद्याचे हात एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे आणि त्यांची पक्ष म्हणून जी सुरू असलेली कारकीर्द आहे ती येत्या महिन्याभरात संपू शकते. त्यामुळे आजच्या या भेटीनंतर म्हणजे जी मोदी शाह यांच्याबरोबर एकनाथ शिंदे यांची भेट आहे त्या भेटीनंतर त्यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणावर काही बदल होतात का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. शिवसेनेमध्ये काही महत्त्वाचे बदल होत आहेत का शिवसेनेमध्ये विशेषतः ते देखील पाहावं लागणार आहे. राजकीय विश्लेषक म्हणतात हा शिवसेनेचा नाव आणि पक्षचिन्हाचा निवाडा खरं तर खूप आधी येणं अपेक्षित होतं. भारतीय राज्यघटनेनुसार हा निकाल DY Chandrachud मुख्य न्यायाधीश असताना यायला हवा होता, पण त्यांनी हा निवाडा दिला नाही. त्यानंतर आणखी एक मुख्य न्यायाधीश आले, त्यांनी हा निकाल दिला नाही. आता पुन्हा महाराष्ट्राचे मुख्य न्यायाधीश या विषयाला घेऊन पॉझिटिव्ह असल्याने आत्ता तरी हा निवाडा येणं अपेक्षित आहे. हा निवाडा लोकशाहीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे. यात देखील एक महत्त्वाचा विषय म्हणजे तेलंगणामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय. काँग्रेसचे 10 ते 12 आमदार पक्ष सोडून BRS मध्ये सत्तेसाठी गेले होते. आता त्यांच्यावर पक्षांतर बंदीची कारवाई झाली पाहिजे म्हणून कोर्टात सुनावणी सुरू होती, काँग्रेसकडून सुनावणी सुरू होती. त्यात तेलंगणा कोर्टाने म्हटलं अध्यक्षांना 3 महिन्याच्या आत यावर निर्णय द्यायला हवा होता, मात्र ते त्यांनी केलं नाही आणि हे असे पक्ष फोडून पक्षांतर करणं लोकशाहीला घाल आहे. आता या निरीक्षणानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील पॉझिटिव्ह झाली, कारण अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तर कोणत्याच आमदाराला अपात्र केलं नव्हतं. शिंदे आणि ठाकरे दोघांचे आमदार पात्र राहिलेले आणि 2024ची आमदारांची टर्म संपेपर्यंत तर त्यांनी काहीच निर्णय या अपात्रतेबाबत तरी घेतला नव्हता.
त्यातही निवडणूक आयोगाने त्यांच्या कक्षेबाहेर जाऊन शिवसेना कोणाची याचा निवाडा जो आहे तो दिला होता निवडणूक आयोगाने. घटना तज्ज्ञांचं असं मत आहे की निवडणूक आयोगाला फक्त पक्षचिन्ह कोणाला द्यायचंय, पक्षचिन्ह धनुष्यबाण हे कोणाला द्यायचंय हे ठरवण्याचा अधिकार आहे, कारण पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट 1951 नुसार पक्षचिन्ह ही निवडणूक आयोगाची मालकी आहे. पक्षचिन्ह त्यांनी धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिलं हे ठीक आहे, पण पक्षाचं नाव कोणाचं आहे हे ठरवणं त्यांच्या अधिकारात नाहीये असं घटनातज्ञ म्हणतात. तरीही त्यांनी चिन्ह आणि नाव दोन्ही एकनाथ शिंदे यांना दिलं. आणि दुसरीकडे राहुल नार्वेकर यांना सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की शेड्यूल 10 नुसार आमदार अपात्र आहेत की नाही याचा निवाडा द्या, पण त्यांनी असं म्हटलं की हा पक्षांतर्गत वाद आहे. शिंदेंनी जो पक्ष फोडलाय आणि ते जे दावा करतात की शिवसेना आमची आहे, हा पक्षांतर्गत वाद आहे, त्यामुळे आमदार अपात्र नाहीत आणि हा निर्णय देखील पूर्णपणे चुकीचा आहे असं घटना तज्ज्ञांचं मत आहे. जर हा पक्षांतर्गत वाद होता तर शेड्यूल 10चा प्रश्नच उद्भवला नसता, ज्यात पक्षांतर बंदीसाठी कारवाई केली जाते. मात्र नार्वेकर यांनी हा निर्णय स्वतःच देऊन टाकला, जिकडे तो त्यांना टाळता आला असता असं देखील घटनातज्ञ म्हणतात. आता प्रश्न असाच असणार आहे की राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या कार्यकक्षेबाहेर जाऊन जो निवाडा दिलाय तो योग्य आहे की नाही याची उकल आता सर्वोच्च न्यायालयात होणं अपेक्षित आहे आणि ही उकल एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जाऊ शकते असं देखील आता घटनातज्ञांचं मत आहे. जर सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं की निवडणूक आयोगाला पक्षाचं नाव ठरवण्याचा अधिकार नव्हता, कुणाला द्यायचंय शिवसेना हे नाव हे जर देण्याचा अधिकार नव्हता किंवा आमदार अपात्र जे ठरतात त्यावरती देखील जो एक निर्णय जो आहे तो उशिरा लागलाय किंवा त्याचा निर्णय हा राहुल नार्वेकर घेऊ शकत नव्हते असं जर कुठेतरी म्हटलं गेलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप येऊ शकतो. त्यामुळे दिल्लीच्या वर्तुळात चर्चा आहे की एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वाऱ्या याच कारणामुळे वाढल्या असू शकतात. तुम्हाला काय वाटतं, दिल्ली दौरा म्हणजे एकनाथ शिंदेंना शिवसेना धोक्यात असल्याचं आता कळून चुकलंय का? हे तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.